ती, तो आणि एक अधुरी, पूर्ण झालेली कथा. पहिली भेट अनपेक्षित पण मनात कायमची. पावसाचा काळ. मुंबईची लोकल उशिरा येणं काही नवीन नव्हतं. चेंगराचेंगरी, घाई आणि लोकलच्या आवाजात लोकांचा गोंधळ. याच गोंधळात अनिकेत आपल्या कॉलेजला निघाला होता. त्याच दिवशी पहिल्यांदा त्याने तिला पाहिलं. कावेरी. पांढरा शुभ्र ड्रेस, खांद्यावर पिशवी आणि डोळ्यात जरा भीती, जरा घाई, जरा गोडसर निरागसपणा. लोकल थांबताच लोक धावू लागले आणि कावेरी घसरली. अनिकेतने एकदम हात पुढे करून तिला पकडलं. "ध्यानात चालत नाही का तुम्ही?" तो म्हणाला. कावेरीने ओठ चावून शांतपणे उत्तर दिलं, "लोक धावत होते, मी नाही." तो हसला. कदाचित त्या दिवसापासून त्याच्या मनात पहिलं बी पडलं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा, तिसऱ्या दिवशीही कावेरी त्याच लोकलमध्ये. अनिकेतने तिच्याशी बोलायला कारण शोधलं. "काल पडता पडता वाचवलंत. आज तरी मजबूत उभी दिसता." ती हसली आणि हाच हसू त्यांचं आयुष्य बदलून गेलं. थोड्याच दिवसात दोघं मित्र झाले. लोकलचा प्रवास त्यांच्यासाठी वेळ घालवणे नसून वेळ कसा इतका पटकन जातो असा झाला. कॉलेज, असाइनमेंट, हसणं, चिडवणं, उगाच वाद आणि पुन्हा गोड सॉरी. असंच काहीतरी सुंदर त्यांच्या आयुष्याच्या पानावर लिहिलं जात होतं. एका दिवशी अनिकेतने विचारलं, "तुझं घर कुठे आहे?" ती शांत झाली. थोडा वेळ गेला. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, "निघालेली मुलगी आहे मी. आईचं सावत्र प्रेम, वडिलांची उदासीनता. तिथे माझ्यासाठी घर नाही, फक्त चार भिंती आहेत." अनिकेत थांबून गेला. त्याला माहीत नव्हतं, तिच्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे अशा जखमा असतील. "मी एकटीच शिकते, एकटीच राहते आणि एकटीच जगायला शिकले." पण ती थोडी थांबली. "पण आता लोकलमध्ये वाटतं, कोणीतरी माझ्यासोबत आहे." अनिकेतच्या छातीमधलं काहीतरी ढवळून उठलं. तो काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांनी सांगितलं की तिला आता एकटी राहण्याची गरज नव्हती. अनिकेत शहरातील मध्यमवर्गीय घरातला. आई-वडिलांचं प्रेम, स्थिरता, सुरक्षितता सगळं त्याच्याकडे होतं. पण मन ते मात्र रोज कावेरीकडे धावत गेलं. तो तिच्या छोट्या छोट्या गोष्टी आठवत राही. ती प्रत्येक स्टेशनवर खिडकीतून बाहेर बघते. तिचा आवाज, तिचं हसणं, लोकलचा आवाज वाढला की ती कानाला केस लावते आणि स्टेशनवर उतरतानाचा तिचा घाईघाईचा धावता पाऊल. असंच प्रेम जळत जातं. हळूहळू, शांतपणे, पण खोलवर. एक दिवस समुद्रकिनारी बसले होते दोघं. वारा हलका होता आणि आकाश जरा उदास. अनिकेतने पहिल्यांदाच तिच्या हातावर आपला हात ठेवला. "कावेरी, मला तू आवडतेस. खूप." ती काही बोललीच नाही. डोळे समुद्राकडे, हात थरथरता. "काही चुकीचं बोललो का?" तो हलक्या आवाजात म्हणाला. ती हळूच म्हणाली, "अनिकेत, माझ्यात खूप तुटलेलं आहे. मी जखमी आहे. माझ्याकडे काहीही नाही. घर, आधार, काहीच नाही. मी तुला काय देणार?" अनिकेत जवळ सरकला. "स्वतःला दे ना, ते पुरेसं आहे." कावेरीच्या डोळ्यातून पहिला अश्रू ओघळला आणि अनिकेतने हळूच तिचा चेहरा हातात घेतला. त्या रात्री दोन आत्म्यांनी एकमेकांना सापडून घेतलं. कावेरीच्या आयुष्यात प्रेम आलं, पण तिच्या जखमा अजूनही ताज्याच होत्या. तिचे वडील अचानक संपर्कात आले. ती घाबरली. "कावेरी, घरी ये. समाजात चांगलं पाहिलं जात नाही. तुझं लग्न ठरवलंय." तिचा पाय थरथरला. ती काही बोलू शकली नाही. अनिकेतने विचारलं, "तू कोणासाठी घाबरतेस? माझ्यासाठी नाही बोलत?" ती शांत, "अनिकेत, मला भीती आहे. मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेन असं वाटतं." हा तिचा अपराधभाव, तिचं आयुष्यभराचं ओझं. कावेरीने अनिकेतचा हात सोडला. त्याच दिवशी अनिकेत, आपलं इथून पुढे काही नाही. मी तुला सांगितलं होतं, माझ्यात खूप गोंधळ आहे. तू चांगल्या घरचा, स्थिर. मी तुझ्यासाठी बोजा आहे. अनिकेत हादरला. हे तू नाही म्हणत, हा भीती म्हणते. कावेरी जोरात आवाज न करता रडत म्हणाली, पॅनिक अटॅक येतो मला. माझ्यात स्थिरता नाही. तू मला हात द्यायला आला आहेस, पण मी तुझा हात सोडतेय. कारण हे प्रेम एक दिवस तुझ्या मनावर जखम करेल. आणि ती निघून गेली. अनिकेत मागे धावला नाही, कारण तिच्या डोळ्यातली भीती त्याला थांबवून गेली. कावेरी गायब, फोन बंद, रूम बदललेली, लोकल बदललेली. अनिकेत रोज त्या स्टेशनवर उभा राहायचा, जिथे तिने हसत म्हणलं होतं, "लोकल उशिरा आली तर काय, आपण तरी वेळेवर भेटतो." आता तो खिडकीतून बाहेर बघायचा.
पण त्याचं स्टेशन कुठेच नव्हतं. तो अभ्यासात बुडाला, पण मनातलं समुद्र तुटलेल्या लाटाप्रमाणे आदळत राहिलं. एका पावसाळी दिवशी अनिकेतच्या दरवाजावर टकटक झाली. अनिकेत दार उघडलं आणि समोर कावेरी. पावसाने भिजलेली, डोळ्याखाली काळी वर्तुळे, पण चेहऱ्यावर शांतता. "मी पळाले होते," ती म्हणाली, "कारण मला वाटलं मी तुझ्यासाठी योग्य नाही." ती थोडा थांबली. "पण जितकं पळाले, तितकं जाणवलं की जीवनात पहिल्यांदा कोणीतरी मला सोडून जाण्याची भीती नव्हती, तर तुला न सांगता दूर जाण्याची भीती होती." तिच्या आवाजात अनेक महिन्यांचं वेदना मिश्रायला तयार होतो. तूच स्वतःला सोडत होतीस. ती रडत त्याच्या छातीवर पडली. कावेरी हळूच म्हणाली, "अनिकेत, मला घरी परत जाण्याची भीती अजूनही आहे. माझ्या आयुष्यात अंधार अजूनही खूप आहे. पण आता मी एकटी नाही. तू आहेस." अनिकेतने तिच्या तोंडावर अश्रू पुसले. "आपण मिळून प्रकाश लावू. अंधार माझा असो किंवा तुझा, त्या दारासमोर आपण दोघे उभे आहोत, म्हणजे पुरे." कावेरी हसली. त्या हसण्यात प्रेम, वेदना, लढाई आणि उभं राहण्याचं ध्येय सगळंच होतं. आणि म्हणाली, "आपली कथा अधुरी नव्हती, ती फक्त थांबली होती. आता पुन्हा सुरू करूया." अनिकेतने तिचा हात घट्ट धरला, नेहमीसाठी. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून.